अंगावर काटा येऊन राहिलाय. नमस्कार मंडळी, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश जाधव व्लॉग. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आज आपण पाठीमागे तुम्हाला दिसतच असेल की आपण आज कुठे आलोय. तर आज आपण आलोय गोरखगड, अं, ज्याचं बेस विलेज आहे देहरी गाव. त्या देहरी गावात आपण येऊन पोहोचलोय आणि गोरखगडाच्या प्रवेशद्वाराजवळ आलोय. तर इथे कसं यायचं हे तुम्हाला मी सगळं पूर्ण डिटेल्समध्ये सांगेन, फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मुरबाड तालुक्यातील सुप्रसिद्ध गड म्हणजे गोरखगड. या गडाचे मुख्य आकर्षण त्याच्या जीवघेण्या कातळकोरीव पायऱ्या. यामुळेच या गडाकडे ट्रेकर मंडळांचा जास्त कस आहे. प्रत्येक व्यक्तीकडे गाडी असतं असं काही नाहीये. त्यासाठीच या गोरखगडापर्यंत जायचं कसं, तर सर्वप्रथम आपल्याला कल्याण स्टेशनवरून मुरबाडला जाणारी गाडी पकडावी लागेल. हा प्रवास दोन टप्प्यात विभागल्यामुळे सर्वप्रथम कल्याण ते मुरबाड आणि मुरबाड ते देहरी असा हा प्रवास करावा लागतो. आणि या प्रवासाचे शुल्क आपल्या खिशाला परवडण्यासारखं असल्यामुळे लालपरीचा प्रवास सुद्धा सुखकर होतो. तासाभराचा प्रवास कंप्लीट करून आपण मुरबाडला येऊन पोहोचतो. तिथून पुढचा प्रवास अगदी काही मिनिटांचा होतो. मुरबाडमधून दुसऱ्या टप्प्याचा प्रवास चालू होतो, ते म्हणजे मुरबाड ते देहरी. देहरी हे गोरखगडाचं बेस विलेज आहे. अशा प्रकारे आपण गोरखगडाच्या बेस विलेज पर्यंत येऊन पोहोचतो. गोरखगडाच्या कमानीपासून आपला ट्रेकिंग पॉइंट चालू होतो. या कमानीतून थोडं पुढं चालत आल्यानंतर आपण गोरक्षनाथाच्या मंदिरात येऊन पोहोचतो. त्या मंदिराच्या बाजूला असणाऱ्या उजव्या हाताने वरती गेल्यानंतर आपल्याला पायऱ्या लागतात. त्या पायऱ्यातून आपण गोरखगडाकडे जाऊ शकतो.
तर इकडून खालून आपण आलो की आपल्याला लगेच इकडून वरती जायचंय. तर मित्रांनो, या गडाला दोन बेस विलेज आहेत, ते म्हणजे एक खोपोवली. आपण खोपोवलीतनं न जाता देहरी या गावातून जातोय. इकडून आपल्याला इझी पडून जाईल असं मी माझ्या माहितीनुसार कळून घेतले. बरंच घनदाट असं जंगल आहे आणि त्यात एकटा आहे. थरारक असा अनुभव राहील माझ्यासाठी हा, कारण एकटा सुद्धा आहे आणि इकडचं जास्त असं काही माहीत सुद्धा नाहीये, त्याच्यामुळं व्यवस्थित गेलं पाहिजे. आणि गवत सुद्धा भरपूर वाढलेलं आहे.
गोरखगड हा भारतातील महाराष्ट्र राज्यातील एक सुंदर किल्ला आहे. या किल्ल्याचे नाव नाथ संप्रदायातील गोरखनाथ यांच्या नावावरून या किल्ल्याचे गोरखगड नाव असे ठेवण्यात आले. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात गोरखगड आहे. मसा गावातील मच्छिंद्रगड आणि गोरखगड हे दोन जोड किल्ले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. दोन हजार एकशे पस्तीस फूट उंच असलेल्या गोरखगडाची निर्मिती ही घाटवाटांवर नजर ठेवण्यासाठी केली गेली आहे असं सांगितलं जातं. गोरखगड मुंबईपासून शंभर किलोमीटर तर पुण्यापासून एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. जर आपल्या स्वतःची गाडी असेल तर गोरखगडाच्या पायथ्यापर्यंत आपण इझिली पोहोचू शकतो.
तर मित्रांनो, या गडावर जाण्यासाठी बऱ्याच वाटा पडलेल्या आहेत आणि इथे या वाटांमुळे भटकण्याचे पण चान्सेस जास्त आहेत. पण मला अशी खात्री आहे की या सगळ्या वाटा परत पुढे जाऊन एकत्रच मिळतील. यामुळे मी कोणत्याही वाटेनं वरती जाण्यास जाण्यास घाबरत नाही आहे. नंतर जर पुढे जाऊन चुकलो तर फार मोठा घात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं सावधानतेने मी पण वरती निघालोय. या झाडावर अशा पाट्या लावल्या, त्यावरून समजून जायचं आपण योग्य दिशेने चाललोय. असंच आजूबाजूला जर तुम्ही पाह पाहिलं तर तुम्हाला नक्कीच असे दिशादर्शक चिन्ह दिसून येतील. अशा खुणा वगैरे पाहत चला, म्हणजे तुम्ही योग्य ठिकाणी चालला आहे हे तुमच्यासाठी चांगलं चिन्ह आहे.
गडाच्या पायथ्यापासूनच आपल्याला घनदाट वनराईचा अनुभव पाहायला भेटतो. या वनराईमध्ये चारी बाजूंनी भयाड भीषण शांतता आणि चारी बाजूला घनदाट जंगल. या घनदाट जंगलात कारवीची फुलंही सुद्धा आपल्याला पाहायला भेटतात.
आपल्यामुळे निसर्गाला कोणती हानी होणार नाही याची काळजी घेऊन मित्रांनो फिरायला या. आणि फायनली माझ्या पाठीमागं जो दिसत आहे तोच गोरखगड आणि त्याच गडावर जायचं आहे. बघा, त्याची उंची बरीच मोठी आहे आणि त्याची चढाई सुद्धा तेवढीच अवघड आहे. इकडे पहा, तुम्हाला बसायला भेटून जातोय बाकडा, पण याच्या बाजूला बरंच असा कचरा पाहून खूप वाईट वाटतंय हो. जो कचरा आपण घेऊन येतो तो रिटर्न आपल्याला घेऊन जाता येत नाही, याची फार मनाला खिंत वाटते. आता खूप म्हणजे खूप तीव्र चढ आहे, त्याच्यामुळे पूर्ण शरीराचं पाणी पाणी झालं आणि पाण्याची गरज खूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा पाणी कॅरी करा, तुमच्यासाठी चांगलं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं एनर्जी देऊन राहील आणि त्याच्यासोबत थोडंसं काहीतरी खायला सुद्धा घेऊन या, जेणेकरून आपल्याला या ट्रेक दरम्यान जास्त त्रास होणार नाहीये.
गडावरती जाताना खाण्यासोबत पिण्याचे पाणी सुद्धा घेऊन जाणं गरजेचं आहे, हे मला पुढे जाऊन कळालं. जसं बिस्किट खाल्लं तसं मी पिण्याचे पाणी पूर्ण संपवून टाकलं. त्यामुळेच मला गडावरचे अशुद्ध पाणी पिण्यास भाग पडले. त्यामुळं पिण्याचे पाणी जास्त घेऊन जाणं गरजेचं आहे.
ऊन फार असल्यामुळे भरपूर त्रास व्हायला लागलाय. आता थोडीशी चढाई राहिली. हे बघा, पाठीमागं gorakhgad आहे, तरी पण त्याच्याकडं बघून एनर्जी वाढवण्याचा प्रयत्न करतोय, पण ते अशक्य झाले जरा. पण अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी पाठीमागे आहेत म्हटल्यावर प्रत्येक गोष्ट शक्य होणारच.
गोरखगड किल्ला हा भीमाशंकर अभयारण्याच्या परिसरात असल्यामुळे इथे बऱ्याच वन्य प्राण्यांचे दर्शन घडून येते. त्याचपैकी मला घोरपडीचे दर्शन घडले. गोरखगडाला कोणतीही ऐतिहासिक घटना नसली तरी तो त्याच्या आकर्षक शिखरांमुळे पर्यटकांना त्याच्याकडे आकर्षित करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या गोरखगडाचा वापर आजूबाजूच्या परिसरावर गस्त घालण्यासाठी केला जायचा. तसा हा किल्ला आकाराने सुद्धा खूप लहान आहे.
तर मित्रांनो, समाधी स्थळाचं दर्शन घेतलंय, तर आता आपल्याला वरती जायचंय. इथूनच समाधी स्थळापासून वरती गोरखगडाला जाण्याला मार्ग आहे, तर इथूनच वरती जायचंय. थोडा इकडे रेस्ट करूया आणि वरती निघूया. आपलं ऑलमोस्ट पाणी पण संपलेलं आहे, त्याच्यामुळे शरीर ह-, हळूहळू थकायला लागलंय भरपूर. तर गडावर गेल्यानंतर पाण्याचे टाके आहेत, त्या पाण्याच्या टाक्यामध्ये आपण पाणी पिण्यासाठी वापरू. बरोबर समाधीपासून थोडं वरती आत की आपल्याला एका दगडाची वास्तू पाहायला भेटते, पण ती सध्या झाडाच्या मुळ्याखाली गेलेली असल्या कारणाने ती आपल्याला नक्की काय आहे ते सांगता येत नाही. आता इथून आपला खरा रोमांचकारी सफर सुरू होणार आहे.
या ठिकाणी साधना करणारे संत गोरखनाथ यांच्या नावावरून या गडाचे नाव gorakhgad असे पडले. देहरी गावापासून साधारण दीड तासाच्या खडी चढाईनंतर आपण गडाच्या मुख्य दरवाजात येऊन पोहोचतो. gorakhgad हा मुळातच सुळक्यामध्ये बांधलेला असल्यामुळे याला कोणतीही तटबंदी मुक्त दरवाजा नाहीये.
तर इकडून वरती जायचंय आणि या साईडला पाणी पाण्याचा टाका असल्या कारणानं पाणी पिण्यासाठी आपण इकडे निघालो. थोडी या साईडची वाट सुद्धा भरपूर निमुळते, त्याच्यामुळे आपल्याला जपून गेलं पाहिजे. इकडे पाण्याचे टाके म्हणून लिहिलेलं आहे आणि इकडूनच आपल्याला पलीकडे जायचे. खतरनाक अशी वाट आहे.
आणि हे ते पाणीचं टाके, पण सध्या वाटत नाही आपण यातलं पाणी पिऊ शकतो, पूर्ण खराब झालेलं आहे. त्याच्यामुळं हे पाणी तर इग्नोरच करावं लागेल. बघा किती खतरनाक नजारा आहे, पूर्ण जंगल आणि त्या जंगलातनं वरती आलोय आणि आता मला थोडेफार सोबतीला ट्रेकर मंडळी दिसून राहिलेत.
गोरखगडाची चढाई करत असताना एकदम सावधानतेने चढाई करणे गरजेचं आहे. एक चुकीचा पाऊल हे आपल्या जीवावर बेतू शकतं. या गोरखगडाचे वैशिष्ट्य म्हणजे याच्या कातळात खोदलेल्या पायऱ्या.
हा जो एवढा खतरनाक पॅच आहे, तिकडून येताना जरा सांभाळून थोडंसं काळजीपूर्वक वर चढलं पाहिजे. तोल गेला की काय खरं नाही आपलं. अगदी थोड्याशा अंतरावर आता आपल्या गडाचा मेन दरवाजा राहिलेला आहे. इथून सुद्धा तो दरवाजा दिसून येते, तिथे वरती दरवाजा आहे, त्या दरवाजात आपल्याला जायचंय. तर चला दोन मिनिटात अगदी गडाच्या मुख्य दरवाजापाशी पोहोचेल आपण.
या गडाच्या प्रवेशद्वाराची सध्या डागडुजी करून नवीन बसवण्यात आलं आहे.
तर मित्रांनो फायनली आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आलेलो आहे. आतून इथून थोडासा तीस टक्के आपला गडवर चढायचा राहिला. खूप दमछाक झाली. आता आपण हे करू, थोडासा इथं रेस्ट करू. इथे बरेच लोक रेस्ट करायला थांबले.
गडाच्या मुख्य प्रवेशद्वारातून थोडं वरती गेल्यानंतर आपल्याला दोन पाण्याचे टाके पाहायला भेटतात. त्या पाण्याच्या टाक्याचा वापर त्या काळी गडावर राहणारे सैनिक करत होते.
इथून वरती आलं की इकडून वरती चढायचंय, पण त्याच्या आधी या साईडला एक रस्ता आहे, तर इकडे जाऊया. आणि इकडे पण रस्ता आहे आणि इकडे इकडे एक छोटीशी गुहा आहे. त्या गुहेत सध्या चिखल आहे, त्याच्यामुळे जाणं टाळतोय आपण. तर चला आपण आता पाण्याचं टाकं पाहून येऊया. बरीच अशी तहान पण लागलेली आहे, त्याच्यामुळं पाण्याचं टाकं भेटणं गरजेचं आहे आणि त्यात पाणी चांगलं असणं पण गरजेचं आहे.
सगळ्या पाण्याच्या टाक्यांची आता परिस्थिती हीच आहे. पाणी पाणी थोडं पिवळं पिवळं हिरवं झाले, त्याच्यामुळे पिण्यास योग्य नाहीये. पिलं तर तहान लागल्या म्हणल्यावर पर्याय नाहीये, पाणी हे पिलंच पाहिजे. पाण्याचा वास तर येत नाहीये, तरी पण थोडंसं क्लीन करू इकडे. आहे टेस्ट व्यवस्थित आहे, फक्त याने मला उद्या कोणताही त्रास न होऊ त्याच्यासाठी तुम्ही पण जरा तहान लागले असले तर एक्स्ट्रा पाणी कॅरी करा, म्हणजे अशी माझ्यासारखी अवस्था होणार नाही. चला थोडं पाणी कॅरी पण करूया, खाली जाईपर्यंत आपल्याला पाण्याची गरज भासणार आहे भरपूर, त्या कारणास्तव थोडंसं पाणी घेऊया. खालच्या पाण्यापेक्षा तरी हे पाण्याचं टाकं जरा बरं वाटलं, त्याच्यामुळे इथले पाणी भरून घेतलेलं आहे. पाण्याच्या टाक्यापासून रिटर्न आलं की आपण इथून वरती चढून गडाच्या माथ्यावर जाऊ शकतो.
जसजसा गडाचा माथा जवळ येत होता तसतसं गडाच्या माथ्यावर पोहोचण्याची इच्छा वाढत होते. हा किल्ला जरी अवघड श्रेणीमध्ये मोडला जात असला तरी या गडाचा पर्यटक वर्ग खूप जास्त आहे. या गडावर तुम्हाला बरेच पाण्याचे टाके, कातळात खोदलेली शिल्प असं बऱ्याच प्रकारच्या गोष्टी पाहायला भेटतात. गडाच्या शेवटच्या टप्प्याकडे जाताना ही गुहा लागते. या गुहेचा वापर आपण कॅम्पिंगसाठी सुद्धा करू शकतो. ही गुहा प्रचंड मोठी असल्यामुळे इथे रात्रभर आपण राहू शकतो.
गुहेच्या आतमधला बराच मोठा परिसर आराम करण्यासाठी असावा. आता आपण गडाच्या माथ्यावर जाणार आहे. हा मोस्ट डेंजर पॅच आहे या गडाचा. इकडून खतरनाक असा व्ह्यू आहे आणि एवढे एकदम अशा अशा एकदम स्ट्रेट स्ट्रेट वरती शिड्या आहेत, त्याच्यामुळे जपून इकडून चढलं पाहिजे. या शिडीवरून आता आपल्याला वरती जायचं आहे. या शिडीला मित्रांनो कसलाही सपोर्ट नाहीये, फक्त ही अशी लावून दिले, ही घसरू शकते, त्याच्यामुळे जा व्यवस्थित वर चढा. त्याच्यामुळे आप- एकदम काळजीपूर्वक सावकाश, जिथं वाटेल तिथं थोडंसं ग्रीप घ्या, मग वर चढा. अशा खतरनाक अशा या गोरखगडाच्या पायऱ्या आहेत आणि सांभाळून या. इकडे जरा हा पॅच जरा भरपूर कठीण वाटून राहिलाय, कारण की एकदम खडी चढाई आहे. उतरताना चढताना सांभाळून चढलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी बघा अशी ग्रीप दिलेली आहे, त्याच्यामुळे या ग्रीपमध्ये या ग्रीपला पकडून वर चढा.
या किल्ल्याच्या शेवटचा टप्पा हा अतिशय अवघड असल्या कारणाने इथे पुरेपूर सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन हा टप्पा पूर्ण केला पाहिजे.
खतरनाक अनुभव आहे पूर्ण आणि खडी चढाई, अंगावर काटा येऊन राहिलाय. हा, आईच्या गावात. एका हातानं ग्रीप करा आणि हळूहळू वर चढा. हरिहरपेक्षा डेंजर हा वाटून राहिलाय मला, आणि कलावंतींपेक्षा सुद्धा. याच्यावरून तुम्ही समजू शकता हा किती स्ट्रेट चढाई आहे आणि किती स्ट्रेट चढाईमध्ये हा पायऱ्या खोदून केलेल्या आहेत. हा पॅच चढून आल्यानंतर इथे एक गुहा किंवा हे पाण्याचं टाकं असू शकतं, कारण की तिथपर्यंत पाण्याचे वॉटरमार्क दिसून राहिले, त्याच्यामुळे ही पाण्याची टाकीच असावी.
गडावर चढताना आणि उतरताना काळजी घेणं गरजेचं आहे. एक चुकीचा पाऊल आणि आपण आपल्या जीवाशी खेळू शकतो. यासाठी आपण प्रत्येक गोष्ट सांभाळून करणे गरजेचं आहे. इथे दिलेल्या ग्रीपचा वापर करून आपण या गडाच्या माथ्यावर पोहोचू शकतो. काही ठिकाणी कॅमेरा बंद ठेवणं हे मी गरजेचं समजलं. जीवाशी जास्त खेळणं चुकीचं आहे, त्यामुळं मी कॅमेरा बंद ठेवून गडाच्या माथ्यापर्यंत पोहोचलो.
अवघड पॅच होता, त्याच्यामुळे मी तिकडे कॅमेरा बंद ठेवून वर चढलो. इकडे एका हाताने ग्रीप करायचे होतं आणि एका हाता हाताने मोबाईल पकडायचं होतं, त्याच्यामुळे मी ती रिस्क घेतली नाही आणि दोन्ही हाताचा वापर करून वरती नीट चढलो. तुम्ही त्या खाली उतरणाऱ्या लोकांचा व्हिडिओ बघितला तर समजून जाल की हा किल्ला किती अवघड आहे.
गडाच्या माथ्यावर फारसा असा मोठा भूभाग नसल्यामुळे इथे फक्त आपण टेहाळणीसाठी राहू शकतो एवढा जागा आहे. आणि या गडाच्या माथ्यावर महादेवाचं मंदिर आणि नंदी महाराजांचे मूर्ती असा एवढाच पाहण्यासारखं आहे.
थोडीशी पेट पूजा करून घ्या. सकाळपासून उपाशी घरातून चार वाजता निघालो, त्याच्यावर आता हे पहिलं सफरचंद खातोय. आता आराम करायचा थोडासा. आणि एवढ्या सफरचंदानं भरपूर एनर्जी दिलेली आहे. हे जर खाल्लं असतं तर एवढ्या वर आलोच नसतो. फक्त याचं टार्गेट होतं गडावर जाऊन खायचं, त्याच्यामुळे इथपर्यंत त्याला घेऊन आलो आणि इकडे येऊन बसून खातो याला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन एका दुर्गाच्या भ्रमंतीसाठी लवकरच भेटूया. आणि आजच्या भटकंतीत जर तुम्हाला थोडं पण काही आवडलं तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता आपल्याला पुढचं शेड्यूल फिक्स करायचं आहे, त्याच्यासाठी आपण पटपट हा गड उतरायचा निर्णय घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.